सूर्या फाउंडेशनतर्फे जळगाव जिल्ह्यात पहिल्यांदाच शिक्षण संदर्भात खान्देश करिअर महोत्सव भरवण्यात येत आहे. उद्यापासून सुरू होणारा खान्देश करिअर महोत्सव तीन दिवस चालणार असून महोत्सवाची शिवतीर्थ मैदानावर जोरदार तयारी सुरू आहे. खान्देश महोत्सवाचे उद्घाटन सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. या उद्घाटनाला प्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबल उपस्थित राहणार असून जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार राजूमामा भोळे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा अभिनेत्री अलका कुबल यांच्या हस्ते गौरव करण्यात येणार आहे. अकरा एप्रिल रोजी सुप्रसिद्ध कवी अनंत राऊत यांचे मैत्री आणि करिअर या संदर्भात व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. बारा एप्रिल रोजी महोत्सवाचा समारोप होणार आहे. समारोपाला शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची उपस्थिती राहणार असून त्यांच्या हस्ते शिक्षकांचा गौरव करण्यात येणार आहे.
हा जिल्ह्यातला पहिला शैक्षणिक मेळावा होतो आहे. म्हणजे आपण जर खान्देश करिअर महोत्सव नाव जरी दिलं असलं तर या शिक्षणाचा कुंभ मेळावा आहे. यात मुलांनी फक्त डॉक्टर, इंजिनियर न होता त्याच्या व्यतिरिक्त पण अदर सोर्सेस आहेत, जसं की फूड टेक्नॉलॉजी आहे, ॲग्रिकल्चर आहे. तसे आम्ही विविध स्टॉल इथे उपलब्ध करून, इव्हन मुलं डिफेन्समध्ये पण खूप कमी आता इन्व्हॉल्व होतात, तर डिफेन्सचे आम्ही काही स्टॉल नागपूरहून बोलवलेले आहेत आणि सगळ्यांनी पालकांनी येऊन इथं याचा आनंद घ्यावा अशी त्यांना विनंती करते सर. महिलांचंही करिअर ब्युटी पार्लर किंवा स्टिचिंगच्या माध्यमातून होत असतं, तर आपण इथं बऱ्याच महिलांना ज्यांनी युनिफॉर्म स्टिच केले, काही त्यांनी कॉस्ट्युम स्टिच स्टिच केले, त्याचं प्रेझेंटेशन ब्रायडल शूटद्वारे आपण करतो आहे. प्लस काही पार्लरवाल्यांनी ज्यांनी मुल महिलांचे मेकअप केलेत, तर मेकअपचे प्रेझेंटेशन आपण इथं बा ब्रायडल शोच्याद्वारे करतो आहे सर. म्हणजे तेही एक करिअरच आहे महिलांसाठी. म्हणजे महिलांनी जर घरी बसून काय करू शकतो, तर त्यांचंही करिअर अशा प्रकारे घडू शकतो, यासाठी आम्ही त्यासाठी मुल ब्रायडल शोचं आयोजन केलं आहे. तीन दिवस स्टॉल आहे आपले. उद्घाटन राज्याचे पालकमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार गुलाबराव पाटील यांच्या हस्ते होणार आहे. सायंकाळी पहिल्या दिवशी आपल्यासोबत असणारे अलकाताई कुबल, म मायाची साडी फेम, आणि ताई सगळ्यांचं सगळ्यांचं जजिंग सोबत क करणार आहेत. सोबतच आपण प्रवीण महाजन सरांचं व्याख्यान ठेवलं आहे त्या दिवशी आणि काही कर्तृत्ववान महिलांचा सत्कार पण त्या दिवशी ठेवला आपण पहिल्या दिवशी सर. दुसऱ्या दिवशी सर आपण मुलांना जेवढं हे शिक्षण महत्त्वाचं तेवढं मुलांचं संगत पण खूप महत्त्वाची असते, तर त्या संगतीसाठी मुलांनी मैत्री कशी कोणा कोणाशी करावी, का कशी करावी, त्या संदर्भात आपण मै कवी अनंतराव सरांना बोलवलं आहे. ते मुलांना शिक्षणासोबतच मैत्रीसाठी गायडन्स करणार आहेत. त्या दिवशी प्रतापदादा पाटील आपल्यासोबत असणार आहेत, विशाल भोळे आपल्यासोबत असणार आहेत, विविध मान्यवर त्या दिवशी आपल्यासोबत असणार आहेत सर. आणि सर याचा शेवट आपण शिक्षणमंत्री माननीय डॉ दादासाहेब भुसे यांच्या याच्या हस्ते यांच्या हस्ते करतोय. त्या दिवशी आपले नामदार गुलाबरावजी पाटील असणारच आहेत, सोबत नामदार गिरीशजी महाजन असणार आहेत, नामदार सावकारे सर असणार आहेत, जिल्हा आपल्या रा जिल्ह्याचे आमदार राजूमामा भोळे असणार आहेत आणि शैक्षणिक संस्था सत्कार करून त्यांच्यासोबत काही शिक्षकांना आपण त्याशी सन्मानित करणार आहेत सर.
महोत्सवामध्ये शिक्षण संदर्भातील स्टॉलच्या व्यतिरिक्त खवय्यांसाठी खाण्याचे स्टॉल असणार आहेत. तसेच संध्याकाळी मनोरंजनासाठी सांस्कृतिक कार्यक्रमासह फॅशन शो सुद्धा सादर करण्यात येणार आहे. संदीप वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
नमस्कार, मैं सुधा काबरा. सबसे पहले तो सूर्या फाउंडेशन को बहुत बहुत बधाई जो इतना अच्छा अच्छे से अच्छा इवेंट यहाँ लेने की कोशिश की, क्योंकि ये आज के तारीख की बेसिक नीड है. बच्चों का फ्यूचर कैसे घड़ना, उनको आगे कैसे बढ़ाना और क्या क्या ऑप्शन है नए नए, पेरेंट्स को नहीं मालूम. ये एक छत के नीचे उनको सब चीज़ें यहाँ अवेलेबल होने वाली है. साथ में महिलाएं भी जो पार्लर बोलो, सिलाई बोलो, उससे कनेक्टेड जो भी काम करती है उनको भी यहाँ प्रोत्साहित किया जाएगा. और ये सब कार्य करने के लिए मैं अर्चन डॉक्टर अर्चना सूर्यवंशी को बहुत बहुत बधाई करती हूँ कि वो इतने अच्छे अच्छे कार्यक्रम यहाँ ले रहे हैं और आगे भी भविष्य में वो ऐसे ही कार्यक्रम लेते रहे.
ह्या ठिकाणी खान्देश करिअर महोत्सव आयोजित केलेला आहे, तीन दिवसाचा कार्यक्रम. यामध्ये भरपूर संस्था तर आहेत, पूर्ण महाराष्ट्रातून नागपूर आणि औरंगाबाद ह्या ठिकाणाहून आलेले आहेत. आपल्याला C B S E, I C S C, I G S C ह्या पॅटर्नबद्दल माहितीच होतं सगळ्यांना, पण I B international board संदर्भात काही कोणाला माहीत नसल्यामुळे औरंगाबादचे ओकार्ड स्कूल ह्या ठिकाणी प्रेझेंट होते आणि मुलांसाठी अजून करिअरच्या वाटा उपलब्ध करून देत आहे.